मित्रांनो नमस्कार. बातमी येते उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आज मोठा प्रवेश. मित्रांनो, भाजपचा बडा नेता ठाकरेंच्या भेटीला मुंबईत हालचालींना आला वेग. नेमके कोण आहेत नेते, जाणून घेऊया महत्वाची बातमी. दोन वेळा संसदेचे खासदार राहिलेले, त्यानंतर महाराष्ट्रात वेगवेगळी मोठमोठी पदे भूषवलेले आणि सध्याचे विद्यमान आमदार असणारे सध्या उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी आतुर झालेले नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये जे काही सध्या चाललंय यावरून वेगवेगळ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना जवळ करण्यास रणजितसिंह मोहिते पाटलांना आता काही अडचण नाहीये. आज मुंबई येथे रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेले होते. रणजितसिंह मोहिते पाटील आज तब्बल 1.5 तास मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. एकीकडे भाजप रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाईची भूमिका घेत असताना रणजितसिंह मोहिते पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याचं समजतंय आणि आज दोन नेत्यांमध्ये तब्बल 1.5 तास चर्चा झाली आहे. लोकसभा निवडणुकीत धैर्यशील पाटील मोहिते यांनी भारतीय जनता पक्षाने उमेदवारी नाकारली होती. त्यामुळे मोहिते पाटलांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आणि भाजपला मोठा धक्का बसला होता. रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटलांनी दणक्यात विजय मिळवला. त्यावेळी देखील रणजितसिंह मोहिते पाटलांवरती भावाला मदत केल्याचा आरोप झाला होता. तर विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांच्याविरुद्ध रणजितसिंह मोहिते पाटलांनी मोहीम उगारल्याचं बोललं होतं. यामुळे आज त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपली जागा सेफ राहावी यासाठी उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करण्याचं निश्चित केलं आहे. त्यामुळे आगामी काही दिवसात हा बलाढ्य असा प्रवेश होऊ घातला आहे. यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आगामी काळात सोलापूर जिल्ह्यातून खूप मोठा प्रवेश येईल. मित्रांनो, या प्रवेशाने सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेला नवी संजीवनी मिळेल. काय आहेत आपल्या प्रतिक्रिया, यावरती व्यक्त व्हा.